नाही, युक्तिवादामध्ये समोरच्यांजवळ कुठल्याही प्रकारच्या फॅक्ट्स या त्यांना सापडत नव्हत्या, म्हणून ही बैठक झाली नाही, ती बैठक झाली नाही. एकदा आमदार उपस्थित झाले आणि त्यांनी जर का त्यांच्या सह्या केल्या म्हणजे बैठकीला ते उपस्थित आहेत. आणि दोन्ही पक्षकारांच्या माध्यमातून जो आज काही युक्तिवाद झाला, त्या आजपर्यंत जो युक्तिवाद झाला, ज्या क्रॉस या ठिकाणी घेतल्या गेल्या, आम्हाला आत्मविश्वास आहे. कुठल्याही फॅक्ट्सच्या आधारावरती विरोधी पक्षकाराकडनं, पिटिशनर जे होते पिटिशनरांकडनं कुठल्याही फॅक्ट्सचा आधार न घेता जी कामं इलेक्शन पिटिशनकडे चालतात, इलेक्शन कमिशनकडे जे चालतात, त्या धर्तीवरती ह्या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशनचं सुद्धा त्यांनी मांडणी केली. त्यांच्याजवळ कुठल्याही फॅक्ट्स नव्हत्या. या आधारावरती आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
आज एकूण चर्चेदरम्यान खरं तर एक असा विषय आला की sharad pawar हे प्राथमिक सदस्यच नाहीये, असा एक विषय आला. तुम्हाला याबद्दल काही कल्पना आहे? जे प्राथमिक सदस्य नाही ते अध्यक्ष कसे होऊ शकतात?
बरेचसे नेते मी गेल्या 2017 पासून बरेचसे नेते ज्यांची अपॉइंटमेंट सातत्याने हे प्राथमिक सदस्य असतील अशी मला शंका आहे.
सर, एक राजकीय प्रश्न होता वेगळा. काँग्रेसकडून सातत्याने आरोप केला जात होता, याच्या आधी ठाकरे गटाने आरोप केलेला होता की ईव्हीएम संदर्भात जे आहे ते एकंदरीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता वर्षा गायकवाड यांनी काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेत आरोप केला आहे.
नाही, एकदा हार निश्चित आपल्या डोळ्यासमोर आल्यानंतर, पायाखालची वाळू घसरल्यानंतर ह्या स्वरूपाचे आरोप याच्या येणाऱ्या काळामध्ये ते सातत्याने आपल्याला ऐकायला मिळतील. आणि निवडणुकीनंतर केवळ फक्त ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्येच आपण टोकर अंडी ईव्हीएम मशीनवर फोडायची ही भूमिका आजच काँग्रेस पक्षाने ठामपणे आपली समजूत ठामपणे आपली धरलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ईव्हीएम आम्हाला हरवतं, जनतेमध्ये आमची काय पात्रता आहे, जनतेमध्ये आमच्या पक्षाला काय स्थान आहे हे त्यांना पटवता येत नाही किंवा जनतेसमोर जाता येत नाही. मग काहीतरी कारण पाहिजे म्हणून ईव्हीएम मशीन आहे.
महत्वाचं, 30 तारखेच्या बैठकीबद्दल वारंवार या सगळ्यामध्ये उल्लेख झाला की ती बैठक अस्तित्वातच नव्हती किंवा अशी कोणती बैठक झालेली नाही. हा पहिला युक्तिवाद. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुमच्या बाजूने ज्या सगळ्या सह्या करण्यात आल्या त्या सह्या ज्या आमदारांनी केल्या त्यातल्या काही जण मुंबईत बैठकीला उपस्थित नव्हते असं त्या बाजूने युक्तिवाद करण्यात आलं. ते एक्झॅक्ट काय?
नाही, युक्तिवादामध्ये समोरच्यांजवळ कुठल्याही प्रकारच्या फॅक्ट्स या त्यांना सापडत नव्हत्या, म्हणून ही बैठक झाली नाही, ती बैठक झाली नाही. एकदा आमदार उपस्थित झाले आणि त्यांनी जर का त्यांच्या सह्या केल्या म्हणजे बैठकीला ते उपस्थित आहेत, फिजिकली आहेत, हे त्या ठिकाणी प्रूव्ह आम्ही केलेलं आहे. त्यांनी काहीही मांडलं तरी त्याला मला असं वाटतं की त्यांना काहीही सापडत नसल्यामुळे ही बैठक झाली नाही किंवा ती बैठक झाली नाही या स्वरूपाचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.